तर नमस्कार मंडळींनो, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर आम्ही आलो आहे गावाला रात्री. तर दीदी गेली शाळेमध्ये आणि चिव गेली नाही, कारण चिवची तब्येत खराब आहे, जुलाब होत आहे तिला म्हणून. आणि तिच्या पप्पांना बी तोच प्रॉब्लेम झाला आहे कालपासून दोघांना पण. आणि तुम्ही बघितलं रात्री घाटामध्ये किती ही झाला, आमची हवा टाईट झालेली, घाबरलेलो आम्ही सगळी.
मला तर लय भीती वाटते.
तर बघा आता आलो तर आहे आम्ही घरी मस्तपैकी, त्यांनी आणलं आम्हाला. तर चाललो आता हिला दवाखान्यात घेऊन चालली आहे.
आम्ही उद्या शाळेत जाणार.
मग उद्या शाळेत जाईल ती. चला आता जाऊया आपण दवाखान्यात. झालं ना तुझं? चल.
इडली वडा खाल्ला आम्ही. आता आम्ही जाणार दवाखान्यात.
बाथरूमला नाही जात व्यवस्थित. पुरी भाजी आणली बाहेर ना. तर बघा जाता जरा आराम करते आणि मग उठून मग गॅस खाली घ्यायला लागेल. बाटला संपलाय, जेवण नाही बनवलं, बाहेर आणलेलं. तर बाटला काय वरून जात नाही मला उचलायला, तर थोडा वेळ आराम करते. आता झोपातनं उठली, फ्रेश वगैरे झाली. सकाळपासून चाय नव्हता घरात पिलेली. तर किचन वगैरे खाली आणलं, साफ केलं बघा, सगळं सेटिंग केली व्यवस्थित. तर बाटला काय वर उचलून न्यायला येणार नाही म्हणून खाली आणली तेवढं. मग बघू काय म्हणते ती, वर न्यायचं की नाही. चला चाय बनवते बघा, भात पण घालते लागलीच. बघा सर्वांनी चाय प्यायला चाय बनवला आहे बघा. नाश्त्याला वडापाव आणलाय. वर जाऊन चिव झोपली, तब्येत खराब आहे म्हणून. चिवडे हे चिव ये बाळा खाली. गावाने येताना तांदूळ आणले, हाता जाऊन तांदूळ आणले बघा. हे ये पी. भेंडी घेऊन आली आहे, पाऊस आहे बाहेर म्हणून मग अशी गेली नव्हती, आता जाऊन आणली भेंडी. चला भेंडी बनवू. तर या सर्वांनी जेवायला बघा आबोली चण्याचं कालवण केलेलं आहे, भेंडी फ्राय केलेली आहे.
हे बघा पप्पांनी आणले सूप.
आणलं नाही बाळा,
आणलं नाही,
आणलंच.
आणले.